वंचित बहुजन आघाडीच्या वतीने महाराष्ट्रातील अनेक मतदारसंघामध्ये लोकसभेसाठी उमेदवार उतरवण्यात येत आहेत. मात्र आमच्या असं लक्षात आलं की काही ठिकाणी आमच्या उमेदवारांना सत्ताधारी पक्षाकडनं धमकावण्याचा प्रयत्न होतोय. जळगाव येथे पक्षाच्या वतीने प्रफुल्ल लोढा यांना उमेदवारी देण्यात आलेली होती. मात्र सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांना ते रुचलेलं दिसत नाही. एक जैन समाजाचा व्यक्ती हा वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर आमच्या मतदारसंघात कसा काय उभा राहतो असा सवाल उपस्थित करत तिथे आमच्या उमेदवाराला त्रास देण्याचा प्रयत्न झाला. त्याला धमकावण्यात आलं, त्याच्या कुटुंबाला धमकावण्यात आलं, त्याचे व्यवहार रोखण्याचा प्रयत्न झाला आणि अतिशय प्रेशर टाकून त्याला त्या ठिकाणी उमेदवारी मागे घ्यायला लावलेली आहे. उमेदवारांनी पक्षाशी संपर्क साधला आणि सगळा जो काही घटनाक्रम आहे तो सांगितला. काही गोष्टी या आमच्या हातातल्या होत्या, त्या आम्ही रोखू शकत होतो. मात्र काही गोष्टी या आमच्याही हाताबाहेरच्या असल्यामुळे त्या कुटुंबाला नाहक त्रास नको हा विचार करून त्यांनी उमेदवारी मागे घेण्याचा जो निर्णय घेतला त्याला पक्षाने संमती दिली आणि त्या ठिकाणी दुसरा उमेदवार आम्ही उतरवलेला आहे. तसंच सोलापूरमध्ये सुद्धा आमच्या उमेदवाराने पक्षाशी संपर्क न साधता थेट उमेदवारी अर्ज मागे घेतला. तिथली माहिती काढल्यावर आम्हाला लक्षात आलं की तिथे सुद्धा सत्ताधारी पक्षाने आमच्या उमेदवाराला धमकावलेलं आहे आणि त्या प्रेशरला, त्या धमकावण्याला बळी पडून उमेदवाराने अर्ज मागे घेतलेला आहे. तिथे सत्ताधाऱ्याकडनं जे काही त्याला टेप देण्यात आली ती टेप त्याने माध्यमांसमोर वाजवली. मात्र प्रत्यक्षात दबावाला बळी पडून, सत्ताधाऱ्यांच्या प्रेशरला बळी पडून तो उमेदवारी अर्ज मागे घेण्यात आलेला आहे. अशा पद्धतीनं आमच्या उमेदवाराला धमकावून अर्ज मागे घ्यायला लावून या पद्धतीचं गलिच्छ राजकारण जर इथला सत्ताधारी पक्ष करत असेल तर त्याचा आम्ही तीव्र निषेध व्यक्त करतो आणि त्यांना सांगू इच्छितो की वंचित बहुजन आघाडी हा लढाऊ बाण्याचा पक्ष आहे, हा प्रामाणिकपणे जनतेचा प्रश्न घेऊन लढणारा पक्ष आहे. अशा कितीही धमक्या दिल्या आणि धमकावून उमेदवार मागे घेण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा वंचित बहुजन आघाडी थांबणार नाही आणि इथली R S S B J पीची सत्ता जी आहे ती उलथवून टाकल्याशिवाय राहणार नाही, हे त्यांनी लक्षात ठेवावं.